सकाळचे 4:30 वाजता उठलो होतं, तर मिस्टरांना डबा द्यायचा होता, तर 2 चपात्या आणि गवारीची भाजी केली सकाळी आवरून. तर थोडा वेळ झोपायचं आहे, परत उठायचं आहे. एवढं लवकर उठून झोप होत नाही मग नंतर परत, त्यासाठी भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आज सकाळी लवकर 4 वाजता उठलो होते, ह्यांना डबा द्यायचा होता. तर त्यानंतर परत झोपले आणि मग परत उठून पुढचं काम केले. तर आता कपडे भांडे राहिले ते करायचे आहे आणि वांग्याचं कालवण करायचं आहे, तर ते चुलीवर करायचं म्हणते, ऊन लय झाले, तर बघू चुलीवर दाखवते वांग्याचं कालवण करून म्हणतच. आणि आता पहिले भूक लागली आहे, सकाळी भाजी चपाती केली, रातचा भात आहे, खाते मग परत दाखवते. चला ये जेवायला. भात चपाती. तर भूक खूप लागली, सकाळी चहा बिस्किट खाल्लं होतं, तर मग आता थोडंसं खाऊन घेते भाजी आणि नंतर परत वांग्याचं कालवण आणि भात बनवायचा आहे, तर मग बनवल्यावर दाखवते. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी आईस्क्रीम? कशी आईस्क्रीम? आईस्क्रीम मला आलता लगेच आईस्क्रीम घेतली श्रेयाला, श्रावणीला. खायची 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 नुसती ना. ऊन लय पडले. दर बाळा असं
आरवीनी ना माझ्या तोंड उशी दाबली जाऊन.
इकडे दर इकडे पकड ना बाळा, असं पकड, असं उभा.
आडवाच असतो.
युट्यूबला आडवच असतो ना.
सरळ सरळ. आम्ही असं असं सरळ करून बघतो. मम्मी अय लिंबू सरबत झालं ना, मग मी असं इकडे बघ असं करणार
काय
करणार.
साखर बास तेवढी अजून टाक.
बस, मला साखर दे, दे मला.
बस आता ह्याच्यातून खायची.
मला एक घोट प्यायला दे. बघू दे मला पिऊन. अरे पिऊन तरी दे ना, फक्त एवढं आणलं की जायचं.
तुला तुला मम्मी
खलवी तर दे.
तुला एवढं जा का?
अगं मी खलवी ते अजून साखर तशीच आहे. तू काय येड्याने करते, जरा दमाने घे.
उद्या पण काढायची का ही?
रोज काढायची. मग तू मोठी झाली ना मग तुला बघायला भेटेल की तू लहानपणी कशी होती.
पावभाजी. काय बघायला भेट? मग नवीन फोन घेतला तू आता वर तर फोन पण तुटून जाईल,
युट्यूब ऑनलाईन माझं नाव टाकलं का, आपलं नाव टाकलं का आपला चॅनल दिसणार. कळलं?
संपून जाईल.
नाही तर
मी आपलं नाव विसरले तर
मी आहे ना सांगायला, मी काय मरून जाणार आहे?
तू हा म्हणून जाणार आहे तू.
कोण ना कोण सांगेल, एका वहीत लिहून ठेवेल. मोठे झाले हे नाव टाकून बघा. हा
हट, माहिती मला श्रेया नाव. कोणत्या मुलीचं नाव मोठ?
बस बंद कर.
तिथं गळतंय का?